महिला महाविद्यालयाच्या वतीनं 10 आणि 11 जानेवारी रोजी जिल्हास्तरीय उद्योजकता मेळावा आयोजित केला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या बचत गटातील आणि ज्या गृहोद्योजक चालवणाऱ्या महिला आहेत त्यांच्या प्रॉडक्ट्सची विक्रीसाठी म्हणून स्टॉल्स लावले जातील आणि एक मोठा महिलांचं एकत्रीकरण या निमित्तानं केलं जाणार आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या स्पर्धा देखील महिलांसाठी केल्या जाणार आहेत आयोजित. महिला महाविद्यालय जे नूतन विदर्भ शिक्षण मंडळाच्या द्वारे आपण संचालित करतो, त्या नूतन विदर्भ शिक्षण मंडळाच्या मार्गदर्शनामध्ये हे आयोजन आपण करतो. जोशी हॉलमध्ये 2 दिवस सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत ते राहणार आहे. मी अमरावतीतल्या सर्व महिला भगिनींना या संक्रांतीच्या निमित्तानं शुभेच्छा देताना या उद्योजकता मेळाव्याला भेट देण्याची विनंती करतो व आपल्यासाठी अनेक स्टॉल्स त्या ठिकाणी आहेत, ती खरेदी विक्री आपल्याला करता येईल, पण त्यासोबत ज्या महिला घरोघरी जाऊन वस्तू विकतात त्यांना आपल्याला चांगलं प्रोत्साहन देता येईल आणि एक महिला सक्षमीकरणाचा एक चांगला उपक्रम महिला महाविद्यालय करते आहे आयोजित. याला भरपूर प्रतिसाद द्यावा ही मी विनंती करतो.